रोज माझं इतकं लवकर उठणं होत नाही, परंतु आज एवढा खास दिवस असल्यामुळे मी सकाळी लवकर उठली आणि देवांची पूजा केली. तर तुम्ही इथे बघू शकता माझी देवांची पूजा करून झालेली आहे. छान अशी फुलं मी देवाला अर्पण केलेली आहे आणि जसं मी रोजच देवांना दूध साखरेचा आणि जी पण फळं असतात माझ्या घरामध्ये त्याचा मी नैवेद्य ठेवत असते. तर आत्ता मी इथे दूध साखर नैवेद्याला ठेवलेली आहे. आपल्याला माहीतच आहे देव तर काही खात नाही, पण म्हणतात ना देव वासाचा भुकेला असतो. तर साधं दूध साखर ठेवली तरी पण चालते, पण नैवेद्य दाखवावा.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा दिवस खूप छान आहे. आज बघा, आज महाशिवरात्री आहे, तर तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज माझं वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवार हा उपवास देखील आहे. सकाळची सर्व कामं वगैरे करून झाली, म्हणजे हाऊस हेल्पर नसल्यामुळे झाडू पोछा मला लावावं लागतं. प्रशांतजींचाही आज उपवास आहे आणि ते डब्बाला साबुदाणा खिचडी घेऊन गेले, कारण की त्यांच्याकडून खूप उपाशी नाही राहवलं जात. आता अनेक लोक ह्या उपवासाला मीठ खातात, अनेक लोक नाही खात, ज्याची त्याची मान्यता असते. ओके, मी नाही खात मिठाचं काही, मी फळं वगैरे खाते. तर खिचडी वगैरे करून दिली त्यांना आणि ते गेले. आज महाशिवरात्री आहे म्हणून मला रुद्राभिषेक करायचा आहे, तर तो मी आता करून घेणार आहे.
फुलपात्रामध्ये पंचामृत करून घेतलं आणि माझ्याकडे चंदन आहे, तर चंदनाची छान अशी खूप सुवासिक पावडर आहे, तर चंदनाचं पाणी देखील मी अभिषेक करण्यासाठी करून घेतलं. भस्मही ठेवून घेतला, तुपाचा दिवा, अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि आता मी पंचामृतने आणि चंदनाने अभिषेक करणार आहे महादेवाचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
महादेवाला बेल खूप प्रिय आहे आणि मला आजच्या दिवशी हेच वाईट वाटलं की मला बेल नाही मिळाला. तर मग मी इथे चंदनाच्या पाण्याने आणि पंचामृतने महादेवाला छान असा स्नान घालून घेतलं, अभिषेक करून घेतला थोडक्यात म्हणजे. तर आधी मी सगळ्या देवांची जसं तुम्हाला दाखवलं सगळी पूजा करून घेतली आणि नंतर मग मी हे आता महाशिवरात्री म्हटल्यानंतर खास पूजा व्हायलाच पाहिजे, तर ती पूजा करून घेतली आणि आता मी इथे अभिषेक करणारे, रुद्राभिषेक करणारे. तर तुम्हाला माझ्याकडचं हे अभिषेकचं पात्र माहितीच आहे, जे प्रशांतजींनी असं घडोनशी सारखं आहे बघा ना, तसं ते बनवून दिलंय. पण खूप छान, मला इतकं छान वाटतं ना, म्हणजे मोठा कलश भरून ठेवला की कसं सारखं सारखं पाणी टाकायला लागत नाही आणि आपण जे पण काही वाचतो वगैरे ते मन लावून आपण करू शकतो. तर मी चौरंगावर जसं तुम्ही बघू शकता परातीमध्ये शिवलिंग ठेवलं आणि वरती ती घडवणशी ठेवली. तर त्या तांब्याच्या कलशाला आम्ही एक असं होल देखील करून घेतले, कारण माझ्याकडे बरेच तांबे आहेत. तर मग मी वरती पण देवांजवळ तर तेलाचा दिवा चालूच आहे, पण परत एकदा मी म्हटलं अगरबत्त्या वगैरे लावून घेऊ आणि मग मी आता सेवेला सुरुवात करणार आहे. तर तुम्हालाही माहीत असेल रुद्राभिषेकची बरीच सेवा असते, गणपती अथर्व शीर्षाने सुरुवात करायची असते. तर ते सगळं करण्यासाठी बराच वेळ लागतो. खरं मंदिरात केलं तर खूप छान असतं, पण आजच्या दिवशी मंदिरामध्ये एवढं निवांत पूजा करता येईल की नाही सांगणं कठीण आहे. म्हणून मग मी म्हटलं की आपण घरातही करून घेऊ आणि जमलं तर परत आपण मंदिरातही करू, हा विचार होता ॲक्च्युली माझ्या डोक्यामध्ये. तर म्हणून मग मी इथे रुद्राभिषेक करायला बसली आणि छान असे सगळी सेवा मी केली जे रुद्राभिषेक करण्यासाठी करावी लागते ती. तर हे बघा किती छान मस्तपैकी शिवलिंगावर बारीक अशी पाण्याची धार पडत असते. नित्यसेवा स्तोत्र जे पुस्तक आहे त्यामध्ये आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ही गोष्ट माहीत देखील असेल की रुद्राभिषेक करताना कुठल्या कुठली सेवा करावी लागते. तर अशा पद्धतीने माझा इथे चालू आहे रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेकसाठी ज्या सेवा कराव्या लागतात त्या केल्यानंतर माझ्याकडे शिवलीलामृत ग्रंथातील मी अकराव्या वा अध्यायाचं देखील इथे पठण करत आहेत.
झाली माझी रुद्राभिषेकची सगळी सेवा करून. पाय माझ्या खूप मुंग्या आल्या, त्याच्यामुळे मी अशी तिथून उठून जस्ट वरती बसले. आणि हो, माझ्या एक दोन मैत्रिणींचा बिचारा सारख्या सारख्या सांगता की तुझे ब्लड रिपोर्ट दाखव बा व्हिडिओमध्ये. दाखवायचंच आहे पण ते दाखवणंच होत नाही, तर मी ते दाखवणार आहे. आणि इथेच पडले, डायनिंग टेबलवरच पडले, असंही काही नाही. बऱ्याच डेफिशियन्सी निघाल्या, मेडिसिन दिलंय बरंच. दीड दोन तास लागले मला, कारण की मी रुद्राध्यायासाठी, रुद्राध्याय म्हणजे जी सेवा असते ना ती तर सगळी केलीच केली. मी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय देखील वाचला. तर दोन तास लागले असतील मला. तर मी खाली बसले होते ना मांडी घालून, खूप माझा पाय आणि पाठ दुखायला लागली. तर जेव्हा डॉक्टरांनी गोळ्या दिल्या ना तर मला दुखणं जे माझं होतं पायाचं पाठीचं ते कमी झालं होतं. पण आत्ता जे जाताना बघा फ्लाईटने गेली, प्रशांतजी जे बोलत असतात ते एकदम बरोबर असं, म्हणजे दीड तासाचा प्रवास कुठे आणि पंधरा तासाचा प्रवास कुठे ना. तर इंदोरवरून आम्ही जे आलो म्हणजे तिथून आम्ही संध्याकाळी साडेसहाला बसलो होतो, तर साडेदहा वाजले होते घरात यायला, म्हणजे गाडीतून साडेनऊला उतरलो, तर जवळजवळ पंधरा तासाचा प्रवास होता. तर माझे इतके पाय दुखताय दोन दिवसापासून प्रचंड. खाली जे ग्रॉसरी शॉप आहे तिथून म्हटलं राजगिऱ्याचे लाडू वगैरे घेऊन येऊ प्रशांतजींना खाण्यासाठी. तसं त्यांना साबुदाणा खिचडी आवडते आणि ते बोलले की मी रात्री पण खाईल. तर मी म्हटलं त्याला जोडी दही आणि राजगिऱ्याचे लाडू खातील, म्हणून लाडू घेण्यासाठी मी खाली चालली. प्रतीकच्या एका फ्रेंडचं काल शिर्डीला लग्न होतं, त्याच्या मैत्रिणीचं. तर त्याने मला जेव्हा बोललं की मला जायचंय, तर मी म्हटलं कशाला जातो एवढं लांब वा. पण तो बोलला नाही नाही, म्हणजे बेस्ट फ्रेंडचं होतं त्याच्या. तर मग गेला होता काल तो शिर्डीला लग्नाला. मग तसंच माझ्या आईवडिलांना भेटून आला, मामा माम्यांना सगळ्यांना भेटून आला. मग मी त्याला सांगितलं होतं, मागच्या वेळेस गेला ना तर असाच रिकामा गेला, तर मी त्याला खूप रागवली होती. मग काल जाताना तो फ्रुट्स, काही माझे ते छोटे छोटे भाचे भाचे त्यांच्यासाठी चॉकलेट वगैरे घेऊन गेला. आणि आज महाराज तो आज गोव्याला जाणार आहे. त्याचा एक फ्रेंड आहे, चाइल्डहुड फ्रेंड, जो की आहे एक दोन व्हिडिओमध्ये निलेश म्हणून, तर त्याचा बर्थडे आहे. तर तर मग आज प्रतीकचा गोव्याला जायचा प्लान, म्हणजे गेलाही असणार आहे. आज सकाळपासून माझं त्याच्याशी बोलणंच झालेलं नाही. आज तो गोव्याला जाणार होता दोन दिवसासाठी, सॅटर्डे संडे, मंडेला वगैरे येणार आहे. त्याला म्हटलं चांगलं आहे भाऊ, मस्त मजा करतो. <laughs> फ्रेंड्स खूप मायने राखतात त्याच्यासाठी. आणि हा असतात नाही का, फ्रेंड्स असायलाच पाहिजे आपल्याला प्रत्येकाला लाईफमध्ये.
जुन्नरला ज्या वेळेस गेला त्यावेळेस आजीबरोबर, मामीबरोबर आणि त्याचबरोबर आजोबांबरोबर त्याने फोटो काढला. ते मला पाठवले, ते मी जस्ट तुमच्याबरोबर शेअर करते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी महादेवाच्या मंदिरात देखील गेला प्रतीक दर्शनाला आणि त्याचप्रमाणे करीना देखील पुण्याला तिच्या फ्रेंड्सबरोबर महादेवाच्या मंदिरात गेली. दोघांनी मला फोन करून विचारलं काय उपवासाला चालतं काय नाही चालत. नेहमीच धरतात ते असे मोठे उपवास, पण मग कसं मुलांच्या लक्षात राहत नाही ना. तर भले आम्ही चौघं चार ठिकाणी असलो, परंतु देवदेव करायला मात्र माझे मुलं विसरत नाही आणि त्यांचा जो देवावर विश्व विश्वास आहे हे बघून मला खरंच खूप आनंद होतो. कुठल्याही आईला हे बघून छान वाटेल असं मला वाटतं. तर छान तिने देखील घरी पण पूजा केली, मंदिरात पण गेली आणि छान तिनेही देवाचं दर्शन घेऊन घेतलं.
आणि तुम्ही बघू शकता मी छान अशी तयार झालेली आहे. तयार का झाली, प्रशांतजींचा कॉल आला होता. ते बोलले की आपण एक खूप छान मंदिर आहे म्हणे, तिथे आपण जाऊ. म्हटलं बरं ठीक आहे. ते म्हणे छान तयार हो. बरं म्हटलं ठीक आहे, आपण पार्टी फंक्शन फिरायला जातो, कार्यक्रमांना छान तयार होतो, मग भगवंताच्या दर्शनासाठी का तयार नाही व्हायचं. त्यासाठी मी छान असा मेकअप केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता चेंज करते आणि मग प्रशांतजी आले की मग आम्ही जाऊ. कुठल्या मंदिरात जाऊ काय जाऊ ते पण मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर मेकअप कसा झाला, छान झाला का?
महिला दिनाच्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
आणि महाशिवरात्रीच्या,
आणि महाशिवरात्रीच्या सुद्धा सर्व भगिनी आणि बंधूंना खूप खूप शुभेच्छा.
आणि आपण आता कुठे चाललोय?
महाशिवरात्रीनिमित्त एक महादेवाचं मंदिर आहे, तिथं चाललो आहे.
हा, आणि मी हे एवढे मोठे मोठे इयरिंग घातले, हे फर्स्ट टाइम घातले, प्रतीकने आणले, मला कुठून आणले माहीत नाही. व्हाईट कलरचा ड्रेस मी घातला आणि आता आम्ही मंदिरात जात आहोत. यात थोड्या पूजेच्या वस्तू घेते मी. इकडचे जे सिग्नल आहे ना ते प्रमाणापेक्षा जास्तच मोठे आहेत. तर आम्ही एका सिग्नलवर थांबलो होतो. एक एकदम वयस्कर आजोबा कंटिन्यू काचेवर त्यांच्या हातामध्ये पेन होते, ते पेन मा वाजवत होते. आणि मी घाई घाई पर्स घ्यायला विसरली. प्रशांतजींकडे सुट्टे काय पैसेच नाहीये. ते बाबांचे असे हात कापत होते आणि मला वाटलं प्रशांतजींकडे आहे. मी त्यांना म्हटलं अहो खरे देव हे असता तर द्या. आणि ते एवढे आता हे होऊन गेले की त्यांनी सिग्नलवरून यू टर्न घेतली गाडी आणि आता लोकांना सांगताय मी तुम्हाला जीपे करतो, मला हंड्रेड रुपीज द्या बुवा, असं पोलिसांना सांगताय. चक्क पोलिसाकडे सुद्धा पैसे नाही बघा.
ते बाबांची अवस्था फारच वाईट आहे, खूप अशा थकलेले आहे. आणि मी त्यांना असं वाक्य बोलली ना की याच्या माणसात देव बघा बा, आपण देवाला चाललोय म्हटलं, त्या बाबांना पैसे द्या. आता मला नव्हतं माहिती त्यांच्या खिशामध्ये पैसे नाहीये. काय डिजिटल इंडिया डिजिटल इंडियाच्या नादामध्ये आपण आता कॅश ठेवतच नाही. बरं माझ्या पर्समध्ये असतं तर मी मंदिरात जायला काही पर्स केले कॅरी केली नाही. गुगल पेने आपण फुलवाले असेल कोणी असेल द्यायला इझी असतं. तर ते आता गाडी युटर्न करून घेऊन आले आणि त्या पोलिसाला सांगताय मी तुम्हाला जीपे करतो, तर त्या पोलिसाकडे नाही, तर आता ॲटोवाल्यांना सांगता येते की मी तुम्हाला जीपे करतो, मला पैसे द्या असं. I hope की मिळेल, कोणी देईल त्यांना, म्हणजे त्या आजोबांना देता येईल. खूपच ते आजोबा खूप थकलेले बिचारे, त्यांच्या हाताशी डायरेक्ट असे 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 कापत होते ते असे कंटिन्यू आमच्या काचेवर पेन असं वाजवत होते. तर खूप वाईट वाटलं आम्हाला, म्हणून मग आता गेले ते पैसे बघताय प्रशांत. त्यांनी मिळवले कोणाकडून तरी घेतले आणि वाकून त्या बाबाला देताय. पुण्याचं काम केलं प्रशांतजी. किती मिळाले मग पैसे?
हंड्रेड
कोणी दिले होते का?
ते ॲटोवाल्याने दिले.
हो का, चला आलो आम्ही मंदिरामध्ये. बऱ्यापैकी गर्दी दिसते आता, शिवरात्र म्हटल्यानंतर गर्दी राहणारच. हे बघा इथे लाईन आहे वाटतं. आणि बरेपैकी लोक आलेले आहे, बरीपैकी गर्दी आहे. हा तिकडून चला, बरोबर आहे, नंदीचं दर्शन घ्यायला. नंदींकडे वशिला लावला महादेवांना. इथल्या मंदिरामध्ये शिवलिंग नाहीये, तर नारी नटेश्वरांची मूर्ती असल्यामुळे, म्हणजे पार्वती आहेच त्याच्यामुळे मग शिवलिंग नाहीये. तर छान असं आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघत आहोत. आणि आता आम्ही दोघांनी पण उसाचा रस पिला, दोन दोन ग्लास पिऊन घेतले मस्तपैकी. मी लहान असताना माझ्या वडिलांची रसवंती होती आणि महाशिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असायची, लोक खूप यायचे रस पिण्यासाठी. आणि मी बॉटलमध्ये रस पण घेतलाय, घरी जाऊन शिवलिंगाला रसाने पण मी अभिषेक करणार आहे.
आता माझ्या फोनची बॅटरी ऑलमोस्ट संपलेली आहे. मी कसा तरी थोडंसं म्हटलं चला शूट घेऊ, तर आम्ही घराच्या दिशेने आता निघालेलो आहोत छानपैकी रस पिऊन.
तर हे बघा, इथे अशा पद्धतीने मी वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी केलेली आहे. आता आज मी नैवेद्याला ड्रायफ्रूटच ठेवलेले आहे. म्हणजे मी नेहमीच कुठलीही पूजा मांडते तेव्हा ड्रायफ्रूट ठेवते नैवेद्याला देवांना.
गरमी खूप वाढली इकडे. वैभवलक्ष्मी व्रताची पूजा वगैरे माझी करून झाली छान अशी. आणि आता मी प्रशांतजींची वाट बघते. मग येताना ते मला बोलले की डीमार्टला जायचं का, तर अजून तसं काहीच संपलं नाही आहे. आणि मग मी त्यांना बोलले की नाही नाही, मला घरी जाऊन पूजा करायची. वाटल्यास म्हटलं माझी पूजा झाली की तुम्ही या नुसती खिचडीच बनवायची साबुदाण्याची त्यांच्यासाठी, आणि डीमार्ट पुष्कळ दहा वाजेपर्यंत असतं, मग आपण जाऊ म्हटलं. तर बघू ते आल्यानंतर त्यांचा कसा मूड होतो ते. आता प्रशांतजींना कॉल करते, विचारते खिचडी परतू का, ते जर हो म्हटले तर जाऊ मग आम्ही डीमार्टला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर मी तुम्हाला विनंती करेल की प्लीज सबस्क्राईब करा. आणि जे जे माझे व्ह्युअर्स व्हिडिओ बघता तुम्ही लाईक करायला का विसरता, लाईक पण करत चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही बाहेर रसा ऊसाचा रस पिलो ना, तेव्हा मी शूट नाही घेतलं कारण माझ्या फोनची बॅटरी पूर्ण डाऊन होती. त्यामुळे आजचा आज म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी मी जो विमेन्स डेवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे तो पण बराच लेट केला आहे. छान आहे व्हिडिओ बघा, म्हणजे बघितला नसेल तर नक्की बघा. तर त्यावेळेस मी एका बॉटलमध्ये ऊसाचा रस पण आणला की शिवलिंगावर परत अभिषेक करू म्हटलं, रात्री करू जेव्हाही शक्य होईल. पण मी जेव्हा प्रशांतजींनी मला बाहेरच उतरवलं आणि ते साईटवर गेले तर ती रसाची बॉटल गाडीमध्येच आहे, तर त्यांना सांगते घेऊन या. तसं आज रात्रभर लोक रात्रभर जागरण करतात, तर ते जेव्हा येतील मी ते माझ्याकडे अभिषेक पात्र वगैरे ते आहेच तुम्हाला दाखवलं. तर छान मी उसाच्या रसा उसाच्या रसाने देखील शिवलिंगाला अभिषेक घालणार आहे. तर चला, भोलेनाथ तुमच्या आमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी राहा, हसत राहा. Bye bye, love you all, take care. आता रात्रीचे बारा वाजून दोन तीन मिनटं झाले, तर मी ओम नमः शिवायचा जप करून माझा आत्तापर्यंत अभिषेक चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी काय करायची, जशीच परात भरायला आली की मग इथून परातीतून पाणी काढून झाडांना टाकते बाल्कनीतनं. तर बारा वाजेपर्यंत मी केलेला आहे हे अभिषेक. खूप छान वाटलं मला, खूप प्रसन्न वाटलं. आणि पहिल्यांदा मी असं रात्री बारापर्यंत अभिषेक केला आहे. एक तासापासून बसली म्हणजे मी इथे, आणि नॉनस्टॉप ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप केला.